महाराष्ट्राच्या राजकारणात नेहमीच काहीतरी अनपेक्षित घडत असतं. रायगड जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकांमध्ये देखील असंच काहीसं घडतंय. अलिबाग ते कर्जत खालापूर पर्यंत आता महायुतीत मोठी फूट पडल्याचं चित्र आहे. विधानसभा निवडणुकीनंतर स्थानिक स्तरावरही महायुतीतील मतभेद विकोपाला गेलेत. रायगड जिल्ह्यात शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गट यांच्यातील अंतर्गत वाद इतके वाढलेत की वर्षभरानंतरही जिल्ह्याच्या पालकमंत्री पदाचा तिढा अजून सुटलेला नाहीये. दोन्ही पक्ष एकमेकांवर कुरघोड्या करण्याची एकही संधी सोडत नाहीत. याच पार्श्वभूमीवर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत महायुतीचं भवितव्य काय असणार यावर चर्चा सुरू झाली होती. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिवसेनेच्या शिंदे गटाने महायुतीमधील मतभेद विसरून राष्ट्रवादी काँग्रेस समोर युतीचा प्रस्ताव ठेवला होता. त्यांचा फॉर्म्युला सोपा होता. ज्या पक्षाचा जिथे आमदार त्याने तिथल्या जागा लढाव्या आणि उरलेल्या जागा तिन्ही पक्षांनी म्हणजेच शिंदे गट, Ajit Pawar गट आणि भाजपा यांनी वाटून घ्याव्या. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि खासदार सुनील तटकरे यांनी हा प्रस्ताव केवळ धुडकावून लावला नाही, तर त्याची जाहीर खिल्ली देखील उडवली. त्यांनी स्पष्ट केलं की जिल्ह्यात आमच्या पक्षाची ताकद मोठी आहे आणि त्यामुळे जागा कशा मिळवायच्या हे आम्हाला चांगलं माहिती आहे. हा इशारा थेट शिंदे गटासाठी होता आणि या इशाऱ्यानंतर रायगडच्या राजकारणात एक मोठा राजकीय भूकंप झाला. कर्जत खालापूर मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस Ajit Pawar गटाने शिवसेना Uddhav Thackeray गटासोबत आघाडी करण्याची थेट घोषणा केली आहे. या नव्या आघाडीला नाव देण्यात आलंय कर्जत परिवर्तन विकास आघाडी. कर्जतमधील रेडिसन ब्ल्यू रिसॉर्टमध्ये दोन्ही पक्षांची एक संयुक्त बैठक पार पडली. या बैठकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे, कार्याध्यक्ष अशोक भोपतराव तसेच शिवसेना ठाकरे गटाचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत आणि तालुका प्रमुख बाजीराव जाधव यांच्यासह अनेक महत्त्वाचे पदाधिकारी उपस्थित होते. या बैठकीनंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांनीही घोषणा केली. हा निर्णय अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण या आघाडीच्या माध्यमातून कर्जत मतदारसंघातील तीन नगरपालिका, सहा जिल्हा परिषद आणि बारा पंचायत समितीच्या जागा एकत्रितपणे लढवल्या जाणार आहेत. हा निर्णय केवळ कर्जत पुरता मर्यादित नाही, तर शिवसेना शिंदे गटाचे प्राबल्य असलेल्या अलिबाग आणि महाड विधानसभा मतदारसंघातही अशीच आघाडी होण्याची शक्यता वर्तवली जाते. याचा थेट अर्थ हा आहे की महाराष्ट्राच्या सत्ताधारी महायुतीमध्ये रायगड जिल्ह्यात उभी फूट पडली आहे.
साहजिकच या राजकीय भूमिकेवर सत्ताधारी महायुतीच्या नेत्यांनी टीका केली आहे. कर्जतचे आमदार mahendra dalvi यांनी या आघाडीवर जोरदार टीका केली आहे. कर्जतमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गट यांचं मनोमिलन झाल्याचं आम्ही बघितलं. सत्तेसाठी ते असे प्रयोग करत राहतात, पण आम्ही महायुतीसाठी प्रयत्न करत असताना राष्ट्रवादीने वेगळी भूमिका घेणं योग्य नाही, तटकरेंनी असे प्रयोग थांबवावेत असं ते म्हणाले. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आता थेट महायुतीच्याच एका गटाने महाविकास आघाडीच्या एका गटाशी हातमिळवणी केल्याने जिल्ह्याच्या राजकारणात मोठी उलथापालथ होण्याची चिन्ह आहेत. हे परिवर्तन विकास आघाडीचा प्रयोग महायुतीसाठी भविष्यात किती धोकादायक ठरतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. रायगडचे राजकारण आता एका निर्णायक वळणावर येऊन थांबलंय. या सर्वाबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओजसाठी टाईम महाराष्ट्रला सबस्क्राईब करा. धन्यवाद.